आपली जी टेस्ट आहे ती टेस्ट आपण प्रत्येक सॅटर्डेला घेत जाऊ. मी तसं तुम्हाला जो ग्रुप बनवला आहे त्या ग्रुपवरती तुम्हाला टाकून देईन. आपली टेस्ट ज्यावेळेस असेल त्यावेळेस येऊन जायचं, ठीक आहे. आणि हे जे काही उपक्रम आहे हा पोरांसाठी फ्रीच आहे. ध्येयवेध फाउंडेशनच्या तर्फे जे काही मार्गदर्शक आहेत देव देव ध्येयवेध फाउंडेशनचे, तर यांनी हा म्हणजेच आम्ही सगळ्यांनी तो उपक्रम चालू केला आहे. त्याच्यामुळं जे काही आता पोलीस भरती जिथपर्यंत आहे तोपर्यंत आपण पॉसिबल होऊ तोपर्यंत आपण ती टेस्ट चालू ठेवू, ठीक आहे, जेणेकरून तुम्ही असतील, तुमचे मित्र असतील, त्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल. दुसरी गोष्ट ही आहे की तुमचा जो काही आता जो काही तुमचा पेपर आहे त्या पेपरमध्ये काही चुका झाल्यात, एक तीन चार क्वेश्चन चुकले असतील, मॅक्सिमम पाच आहेत काहीतरी, बरोबर ना? ठीक आहे, जे चुकले असतील त्याचे मार्क मी तुम्हाला देऊन देईन, ठीक आहे. जे पाच क्वेश्चन आहेत तसे कोणकोणते चुकीचे आहेत ते सुद्धा त्याची लिस्ट टाकून देईन. आणि एवढे जे काही चार पाच क्वेश्चन आहेत ते पेपरमध्ये सुद्धा तुमच्या चुकतातच. एम पी एस सीचा पेपर असो, पोलीस भरतीचा पेपर असो, काही ना काही नजरच्या खालून काही ना काही गोष्टी चुकून जातात, ठीक आहे. त्याच्याबद्दल आम्ही सगळे क्षमस्व आहोत ते जे काही चार पाच क्वेश्चनसाठी. कशी टेस्ट कशी वाटली ते मला सांगा आधी. मॅथ्स कसं होतं, मराठी कसं होतं, जी के, ठीक आहे. काही थोड्याशा प्रिंटिंग मिस्टेक झाल्या, काय झालंय, ठीक होता, चांगला होता, ठीक आहे. असाच पेपर तुमचा पुढच्या वेळेस सुद्धा राहील. पंचवीस पंचवीसचा जो काही पॅटर्न आहे त्याच्यानुसारच गोष्टी राहतील, ठीक आहे. आणि याच्यामध्ये बघा, हे लक्ष द्या की आता जसं आपली जी काही पुढची आगामी येणारी पोलीस भरती आहे त्याच्यामध्ये आपल्या साडेतेरा हजार ते साडेतेरा हजार जागा निघतील. वनरक्षकच्या जागा आहे, तर वनरक्षक आहे, रेल्वे आहेत, या सगळ्यांसाठी आपले कोर्सेस सुद्धा चालू होते. त्याचं कारण की जे काही आता या पोलीस भरती जे आहे पाच सहा महिन्याचे जे काही ड्युरेशन आहे त्या ड्युरेशनमध्ये आपला जो काही फास्ट ट्रॅक कोर्स आपण चालू करतोय, ज्याच्यामध्ये एकदम नॉमिनल फीजमध्ये घेऊ, ज्याची जी काही फीज आहे तुमचं जे काही, कारण मला माहीत आहे की जे पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत ते सर्व शेतकरी घरातूनच आहेत. कारण फोर्स जी काही आवडते त्याच विद्यार्थ्यांना, त्याच मुलांना आवडते जे पोरं त्या गोष्टीच्या काय अनुसरून आहेत किंवा त्या गोष्टी त्यांना माहिती आहेत. त्याच्यामुळे जे काही पोलीस भरतीमध्ये किंवा वनरक्षक असतील किंवा तुमचं जे काही मिलिटरी आहे किंवा काय अग्निवीर आहे, या सगळ्यांसाठी आपली जी काही बॅच आहे ती बॅच चालू होते चार तारीखपासून. ही पण एक इन्फॉर्मेशन द्यायची होती. तर तुम्ही असाल किंवा तुमचे मित्र असाल तर त्यांना सांगा, एकदम नॉमिनल फीज आहे. एक सहा महिन्याची जी बॅच आहे त्याची पूर्ण जी काही फीज आहे फक्त आपण दहा हजार रुपये ठेवली, ज्याच्यामध्ये तुमचा सर्वच्या सर्व गोष्टी होऊन जातात, ठीक आहे. जी के आहे, मॅथ्स आहे, रिजनिंग आहे. दुसरी गोष्ट की तुमचा जो काही सिलेबस आहे तो सिलेबस तर तुमचा कंप्लीट होईलच. त्याच्यामध्ये जो काही शिक्षक आहे, जसं तुम्ही बाकीच्या क्लासेसचा जर का बघितलं एकच टीचर सगळे विषय शिकवतो, आपल्याकडे तसं नाही. मॅथ्ससाठी वेगळं, रिजनिंगसाठी वेगळं, जी केसाठी वेगळं आहे आणि जे काही मराठी आहे त्यासाठी सुद्धा वेगळं आहे. म्हणजे सगळे सगळे वेगळे टीचर तुम्हाला भेटतील.
ह्या सगळ्या गोष्टी आहे. रोज चार तास आमचे लेक्चर होतात. जर कोणी असेल तुमचे काही भाऊ बहीण असतील किंवा मित्र असतील तर त्यांना फक्त एवढं सांगा, कारण चार तास लेक्चर पूर्ण जळगावमध्ये कोणत्याही महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी घेतले जात नाही. म्हणून थोडंसं चार तास याच्यासाठी, कारण पुढची जी काही पोलीस भरती आहे त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी घेतल्या जातील. ठीक आहे. जे चार चार तास आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठी असेल, रिजनिंग असेल, त्यानंतर मॅथ्स असेल आणि जी के असेल, हे चारही सब्जेक्ट आपण त्याच्यामध्ये घेतो. त्यासोबत सोबत ग्राउंड सुद्धा असतंय आपलं सकाळी चार ते सकाळी सहा ते आठ मध्ये आणि संध्याकाळी पाच ते सात मध्ये. ठीक आहे. या पद्धतीने काय की आपला पूर्णच्या पूर्ण शेड्यूल आहे पोलीस भरतीचा. यासोबत सोबत राज्यसेवा, एन टी पी सी याचे सुद्धा आपल्या कोर्सेस आहेतच. तर ज्यांना कोणाला मित्र असतील, मैत्रिणी असतील तर त्यांना सांगा आपले जे काही कोर्सेस आहेत ते चालू होत आहेत, जेणेकरून त्यांना सुद्धा त्या गोष्टीचा फायदा होईल. कमी फीजमध्ये आहे, सहा महिन्यात दहा काय सहा महिने दहा हजार रुपयामध्ये आपण सगळ्या गोष्टी घेऊयात. पोलीस भरतीचं असेल, एन टी पी आपले जे काही आपली जी काही कंबाईनची ॲड पडलेली आहे, एस टी आयची जी ॲड पडलेली आहे, त्यासाठी सुद्धा एक फास्टॅग बॅच आपण चालू केलेलीच आहे. कोणी जर का मित्र असेल तर त्याला फक्त सांगा की फास्टॅग बॅच आपली चालू झालेली आहे. ते त्याला आपण पाच तास लेक्चर घेतो दे, देणार आहोत, सकाळी दहा ते एक आणि दोन ते दोन ते चार मध्ये. ठीक आहे. जर कोणी असलं तर त्याला फक्त एवढं सांगा. राहिली गोष्ट तुमच्या अँसर कीची, सगळेजण तेच विचार करत असतील की हे बडबड कधी संपेल आणि अँसर की कधी सांगतील. तर तुमचं जे काही अँसर की आहे तुम्हाला मंगळवारपर्यंत आम्ही देतो. तुमची जे लिस्ट आहे, मार्क लिस्ट आहे, ते मंगळवारपर्यंत आम्ही तुम्हाला टाकून देतो. मंगळवारी सर्वांच्या सर्व तुमचे मार्क, कोणचा कोणाचा एक नंबर, दोन नंबर आला, तीन नंबर आला, त्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगू. व्हॉट्सअपवरती तुम्हाला टाकून देईल, जेणेकरून त्या दिवशी वाटलंच आपण त्याचा सत्कार सुद्धा ठेवू. आपले जे काही स्टुडंट आहेत, कोणाला नवीन लोकांना यायचं असलं ते येऊ शकतात. मंगळवारी तुम्हाला ते सगळ्या गोष्टी किंवा सोमवारी संध्याकाळीच किंवा मंगळवारी संध्याकाळी या दोन दिवसामध्ये तुम्हाला ते आन्सर की टाकून देऊ. काही क्वेश्चन जे चुकलेत त्याचं सुद्धा एक्सप्लेनेशन टाकून देईल. याचं एक्सप्लेनेशन सुद्धा मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकून देईल, सर्वच्या सर्व शंभरच्या शंभर क्वेश्चन. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला कोणत्या गोष्टीचा डाऊट राहणार <coughs> डाऊट राहणार नाही. आणि पुढच्या सॅटर्डेला ज्यावेळेस सॅटर्डेची जी काही पुढची टेस्ट आहे, आता पुढच्या सॅटर्डेला येतो रक्षाबंधन, त्याच्यामुळं रक्षाबंधनला तर मुली तर घरी जातीलच आणि मुलं जातील की नाही माहीत नाही. ठीक आहे. नाही तर मग जाऊ नका, इकडेच रक्षाबंधन करू. ठीक आहे. हे सगळे सगळे येतीलच, राख्या घेऊन या फक्त तिकडनं, यांना बांधून द्या म्हणजे तुमचे रक्षाबंधन इथंच होऊन जाईल. ठीक आहे. शनिवारी आम्ही तसा ग्रुपवरती टाकेल. आम्ही जर का ठरवलं की शनिवारी घ्यायचं तर मग तुम्ही सांगा आम्हाला, इकडेच फक्त एक तुमचा कमेंट्स दे जा आम्हाला की शनिवारी टेस्ट घ्यायची की नाही घ्यायची, की पुढच्या सॅटर्डेला घ्यायची, ते फक्त तुम्ही आम्हाला सांगा. ठीक आहे.
आहे ते पुढच्या सॅटर्डेचं आम्ही सांगू. त्याचसोबत सोबत आपली जी अभ्यासिका आहे ती अभ्यासिका सुद्धा चालू आहे, ज्याच्यामध्ये एकदम कमी नॉमिनल फीज आहे, चारशे रुपये फीज आहे आपली. रीडिंग रूम म्हणतो आपण त्याला. जर ज्यांना यायचं असलं, ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असलं ते येऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. चारशे रुपयामध्ये आपण ते महिनाभर देऊ. त्यासोबत सोबत जे काही आपले न्यूजपेपर आहे त्यासोबत ते न्यूजपेपर सुद्धा राहतात, त्यासोबत सोबत मॅगझिन आहे ते मॅगझिन सुद्धा राहतात आणि तुमची पाण्याची व्यवस्था, वॉशरूमची व्यवस्था, सगळी गोष्ट व्यवस्थित आहे. ज्यांनाही कोणाला ॲडमिशन घ्यायची असली तर येऊन जायचं. कोणी तुम्ही असाल किंवा तुमचे मित्र असाल तर येऊन जा, कारण थोड्या दिवसातच आम्ही जसे बाहेरचे जे काही रिडिंग आहे त्याच्या पद्धतीने आम्ही त्या करणार आहोतच. अजून आमचे फक्त ते काय ज्या बेंचेस आहेत त्या बेंचेसवरती आपण तिथं घेतोय सध्याच्या परिस्थितीत. ठीक आहे, अजून काही डाऊट आहे कोणाला?